इगतपुरी तालुक्यातील भरवीर बुद्रुक येथील भजनी मंडळ श्रीराम भजनी मंडळ भरवीर बुद्रुक गावात हरिपाठ आणि बैलपोळा फार उत्साहात साजरा झाला. बैलपोळा हा सण शेतकऱ्यांच्या सन्मानाचा असतो आणि तो श्रीराम भजनी मंडळानं हरिपाठातून गजर करत सण साजरा केला. तेव्हा पखवाज वादक उत्तम सोमा गुळवे, विणेकरी चंद्रभान महादू झणकर, तसेच टाळकरी बबन विष्णू झणकर, रामदास वाकचौरे, संपत धोंडू झणकर, मल्हारी बळवंत झणकर, पाटील बुवा पांडुरंग झणकर, गेनू कचरू झणकर, रवींद्र खंडेराव जुंद्रे, शिवाजी जुंद्रे यांनी हरिपाठाच्या गजरात गावातील शेतकऱ्यांनी बैलजोड्या सजवून आणल्या. या कार्यक्रमात प्रतिष्ठित ग्रामस्थ खंडेराव शिवराम झणकर, इगतपुरी तालुका खरेदी विक्री संघचे संचालक तसेच गावचे सरपंच अरुण घोरपडे, शिवसेना टाकेद गटप्रमुख साहेबराव रंगनाथ झणकर, ज्ञानेश्वर झणकर, हेमंत पूजा झणकर, दशरथ भदे, संदीप शिंदे, योगेश पावशे, अनिल जुंद्रे, भरत रायकर, संजय जुंद्रे, साहेबराव बाबूराव झणकर, भरत अर्जुन झणकर, निलेश संजय झणकर, बापू दिनकर झणकर, सचिन झणकर यांनी बैलजोड्या सजवून मारुती मंदिराच्या प्रांगणात मारुती दर्शनार्थ उपस्थित होते. निर्भीड ज्योत न्यूजसाठी इगतपुरी तालुका प्रतिनिधी सचिन झणकर.